संतप्त नागरिकांनी पुन्हा चर मुजविण्यास भाग पाडले. इचलकरंजी शहरात महापुराची स्थिती निर्माण झाली असून महाराष्ट्र कर्नाटक राज्याला जोडणाऱ्या मार्गाच्या दुतर्फा पुराचे पाणी पसरले असून पाण्याचा निचरा होण्यासाठी प्रशासनाने जेसीबीच्या साहाय्याने रस्ता उकरून मोठ्या चर मारण्यात आल्या आहेत. मात्र त्या चर मारल्याने पाण्याचा प्रवाह मोठा होऊन बौद्ध विहार, स्फूर्ती कॉर्नर, मुजावरपट्टी, आंबी गल्ली, ढोले पानंद, बागवानपट्टी, तोडकर मळा, परीट गल्ली या ठिकाणचे नागरिक रस्त्यावर उतरून बेरिकेडजवळ जाऊन चर का व कोणी पाडली याची विचारणा केली असता तेथील अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिल्याने संतप्त नागरिकांनी यशोदा पुलाजवळ पडलेली चर गाठली व जेसीबी मशीनला घेराव घालून दंगा केला. तसेच एका माजी नगरसेवकाच्या अपार्टमेंटजवळ पुराचे पाणी येत असल्याचे त्याच्या सांगण्यावरून हे काम प्रशासनाने केले असल्याचे नागरिकातून बोलले जात होते. त्यामुळे संबंधित नागरिकांनी प्रशासनातील विविध अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून संपर्क केला असता त्यांना योग्य ते उत्तर मिळाल्याने नागरिकांनी आक्रमक भूमिका घेत अखेर पाडलेल्या सर्व चर जेसीबीच्या साहाय्याने परत मुजविण्यास भाग पाडले. दरम्यान संतप्त नागरिकांनी प्रशासकीय अधिकारी त्या ठिकाणी आल्याशिवाय आम्ही येथून जाणार नाही असा आक्रमक पवित्रा घेतला. मात्र गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत वाघमारे यांनी हस्तक्षेप करत नागरिकांची समजूत काढून त्यांना परत पाठविले. कॅमेरामन संतोष मौकाशीसह रोहन हेरलगे, Manchester Times, Ichalkaranji.